शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या चॅनलवरती आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष हे भरभर भरभराटीचं व यशाचे जावं. बंधूंनो, आज नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती आज आपल्या शेडवरती एकशे पंच्याहत्तर अंडी पुंजाची चौकी आलेली आहे. सध्या आपल्याकडे पाला हा पंचावन्न गुंठे आहे, तिसऱ्या छाटणीचा पाला आहे. तर अशामध्ये आपण एकशे पंच्याहत्तर अंडी पुंजाची चौकी खरे खरेदी केलेली आहे. शेडवरती चौकी आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला काय काय उपाययोजना कराव्या लागतात त्याबद्दल थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम शेडवरती चौकी येण्याच्या अगोदर आपल्याला शेडवरती जी आपली मच्छरदाणी आहे ती पूर्णपणे बंद म्हणजे पॅक करून घ्यायची आहे, जेणेकरून उजी माशीचा प्रादुर्भाव आपल्या बॅचेसमध्ये होणार नाही. कारण उजी माशी जर मध्ये आली तर आपल्या बॅचेसमध्ये खूप मोठा लॉस होतो. त्यामुळे सर्वप्रथम उजी माशीसाठी आपल्या मच्छरदाणी बांधायची आहे. दुसरं म्हणजे आपल्याला तिसरा व चौथा मोल्ट उठेपर्यंत आपल्या बॅचेसमध्ये आळ्यांना मुंग्यापासून खूप सारा धोका असतो. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी खाली एक तर ग्रीस लावायचा आहे रॅकला, रॅकच्या खाल्ल्या पायाला, किंवा आपण त्या ठिकाणी वाटीमध्ये पाणी ठेवायचं आहे, किंवा तिसरा पर्याय म्हणजे त्याला आपण मुंग्यांचा खडू वडू शकतो. आता तुम्ही काय केलेलं आहे, हे रॅकचे जे खाली पाय आहेत, कॉलम आहेत, त्याला छोटासा रिंगण केलेला आहे खडू वडून. तर आपण मुंग्यांसाठी हा पर्याय केलेला आहे. दुसरी गोष्ट, आता सर्वात प्रथम जेव्हा आपण चौकी आणत असतो, भरपूर भरपूर शेतकऱ्यांचे शेड हे शेतामध्ये असतात, त्या ठिकाणी वाहने जात नाहीत, त्यामुळे आपल्याला चौकी ही पेपरमध्ये फोल्ड करून आणावं लागते. तर अशामध्ये काय होतं, चौकी गुंडाळ पेपर गुंडाळल्यानंतर पेपरला इकडे तिकडे आळ्या चिटकतात व त्यानंतर आपल्याला पेपर पांगवताना पेपर खाली जाऊ नये यासाठी आपल्याला त्या आळ्या बाजूला कराव्या लागतात. त्या हाताने काढायला गेलं तर लवकर निघत नाही. त्यासाठी सर्वात एक सोपा पर्याय आहे तो म्हणजे आपल्याला कोंबडीचा पंख वा-, पंख वापरायचा आहे. कोंबडीचा पंख वापरल्याने काय होतंय, त्याने लवकरात लवकर आपल्याला ज्या आळ्या बाजूला चिटकलेल्या असतात त्या निघण्यास मदत होते.
काळी दिसते रे. डोळे
त्यामुळे तुम्ही हा पर्याय नक्कीच एकदा करून पहा, ज्याने आपलं काम हे लवकरात लवकर सोपं होण्यास मदत होईल. बंधूंनो, चौकी आल्याबरोबर शेडवरती आपल्याला सर्वात पहिलं काम एक करायचं आहे की दुसरा मोल्ट जो बसलेला होता तो पूर्णपणे उठलेला आहे का नाही हे चेक करायचं आहे. कारण जर आपण पूर्णपणे मोल्ट उठलेला नसेल व आपण पाला टाकला तर आपल्या बॅचेसमध्ये सध्या थंडी आहे, हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये आपले मोल्ट हे पुढे मागे झाले तर आपल्याला शेवटी उत्पन्नामध्ये घट किंवा पोचट कोश वगैरे बनतील अशा अशा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम मोल्ट उठलेला आहे का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे, नंतरच आपल्याला विजेता मारून आपल्याला पाला द्यायचा आहे. आता सर्वात प्रथम पाला देत असताना आपल्याला शेंड्याकडून पाला द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला शेंड्याकडून एक सरासरी दीड ते दोन फुटापर्यंतचा पाला आपल्याला आळ्यांसाठी वापरायचा आहे, जेणेकरून आळ्यांच्या वाढीसाठी सर्वात कवळा पाला हा आळ्यांना सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये मिळेल व निबर पाला हा चौथ्या मोल्ड नंतर म्हणजे लास्ट स्टेजेसमध्ये मिळण्यास मदत होईल.
मोबाईल धरायला लावतोय, पहिले नाही हातात धरायचं.
अशा पद्धतीने आपण या बॅचेसमध्ये सध्या नियोजन केलेलं आहे. सध्या तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल आपण एकशे पंच्याहत्तर अंडी पुंजाची म्हणजे आपल्याकडे चौदा कॅरेट आहेत. तर आपण उजव्या साईडला सात कॅरेट व डाव्या साईडला सात कॅरेट असे रॅकच्या तिसऱ्या तिसऱ्या रॅकवरती आपण अंडीपुंजे ठेवलेले आहेत, सॉरी चॉकी ठेवलेली आहे. व आता तो आपला मोल्ड पूर्णपणे उठलेला नव्हता, तर सरासरी आपण संध्याकाळी पहिली फिडिंग देणार आहोत व अशा पद्धतीने आता सध्या देणार आहोत. सध्या थंडी थोडी कमी झाली असल्या कारणाने आपण सध्या थंडीसाठी कोणतीही उपाययोजना करत नाही, परंतु आपण सुरुवातीला शेडच्या बाजूने ताडपत्री वापरलेली आहे. ताडपत्रीमुळे खूप सारं आपलं टेम्परेचर नियंत्रण होण्यास मदत होते. तर आपण सध्या ताडपत्रीच वापरत आहे. पुढे चालून जर आपल्याला थंडी जास्त जाणवायला लागली तर आपण वेगवेगळ्या उपाययोजना करणार आहोत. त्या उपाययोजना कोणत्या करणार आहोत त्या हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा व बेल बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.